आली. म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. थोड्याच वेळाने सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी स्वतः यमराज आले. सावित्रीने त्यांना ओळखले आणि नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्रीही दुःखी कष्टी होऊन त्यांच्या मागून जाऊ लागली. यमाने तिला परत जायला सांगितले. मात्र यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना ह्याचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले. तिची वाणी ऐकून यमराज प्रसन्न झाले. यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही मागायला सांगितले. तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला. त्यावर यमराज तथास्तु म्हणाले. त्यामुळे दिव्यशक्तीने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली. यमाने पुन्हा तिला सांगितले.